आणि जानकर साहेबांनी महायुतीमध्ये राहणार सोबतच राहणार असल्याचं स्पष्टपणाचा निर्वाणा त्या ठिकाणी दिला महायुतीच्या मार्फत लोकसभेची एक जागा रासपाला म्हणजे पर्यानेच जानकर साहेबांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णयसुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे योग्य वेळेला दोन दो तीन दिवसातच ज्या वेळेला आम्ही एकंदरीत महायुतीचं जागा वाटप जाहीर करू त्यावेळेला त्यांच्या संदर्भातली सुद्धा जी भूमिका आज आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे त्यामुळे कुठला जागा कुठला मतदारसंघ वगैरे या संदर्भातला तपशील हा नंतरच त्या ठिकाणी जाहीर केला जाईल मला विश्वास आहे की जानकर साहेबांच्या आताच्या ह्या निर्णयाने महायुती अधिक बळकट होण्यामध्ये आम्हाला सहकार्य ते मिळेलच राज्यभरामध्ये अठ्ठेचाळीस जागा ज्या काय महायुती ज्या ठिकाणी लढणार आहे पंचेचाळीस प्लस आम्ही उद्दिष्ट ठेवतो आहोत यामध्ये सुद्धा त्यांचा सक्रिय सहभाग आणि फार मोठ्या प्रमाणावर योगदान त्या ठिकाणी राहील असा सुद्धा विश्वास आम्हा तिन्ही पक्षांच्या वतीने या ठिकाणी मी व्यक्त करतो एक त्याच्यामध्ये एकच बाब नक्की आहे की आम्ही एकत्रितपणाने बसून नेमक्या कुठल्या जागेवरती लोकसभेच्या त्याने उमेदवारी करावी याचा पूर्णपणाने राजकीयदृष्ट्या दृष्ट्या विश्लेषण करत तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते त्या ठिकाणी बसून आम्ही निर्णय घेणार आहोत पार्वला देवेंद्रजींनी सुद्धा तीन चार दिवसापूर्वी सांगितलं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं मी सुद्धा वारंवार त्या ठिकाणी बोललो की आमची चर्चा जवळपास पंच्याऐंशी नंबर टक्के संपलेली आहे कारण महाराष्ट्रातल्या जे काही आता या निवडणुका त्या पाच टप्प्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहेत आणि म्हणून अतिशय समन्वयाने गे आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाने भूमिका घेत असतानाच मित्र पक्षाला सन्मानपूर्वक लोकसभा निवडणुकीमध्ये भुण। स्थान देण्याची त्यांची जी भूमिका आहे त्याच्यामुळे एक दिलाने या निवडणुकीला आम्ही सगळीकडे सामोरं जाणार आहोत संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी यांच्या स्तरावरती त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे आता विशेष परभणी या ठिकाणी उपस्थित केला जातो नेमक्या कोणत्या जागेवर मी मग आपल्याला म्हटलं त्याप्रमाणे योग्य वेळेला दोन तीन दिवसांमध्ये आम्ही मतदारसंघ त्या ठिकाणी त्यांचा कुठला असेल ते निश्चितपणाने जाहीर करणार आहोत मी आपल्याला बघायला सांगितल्याप्रमाणे पूर्वकच शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आता राष्ट्रवाच्या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी सामूहिकरित्या एकत्रितपणे निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे चर्चा क्या शुरू हुआ निश्चित प्रण्धति में जागरण हुई आज मैं आपके सामने यही रखना चाहता हूँ की महादेव जीकर इनके साथ राज्य के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री दादा पवार इनके साथ एक संयुक्त बैठक आज वहाँ पे हो गई प्रदेश अध्यक्ष के नाते मैं भी वहाँ उपस्थित था हमारे विधायक प्रसाद जी लाड भी थे स्वयं जानकर साहब भी वहाँ उपस्थित थे और उन्होंने एनडीए के अलायंस मजबूत करने के लिए फिर एक दोबारा ऐलान वहाँ पे किया है एनडीए के लिए फोर्टी जगह जो हम पूरे राज्य में चुनाव लड़ने जा रहे हैं जानकर जी का सहयोग इसमें बहुत अच्छा अमर है हम सबको वहाँ पे मिलेगा कितना झटका हो सकता है कई बार हम सुनते हैं सरकार के साथ जा सकते हैं उन्होंने कुछ कहा था कि हम उनको लेना चाहते हैं साथ में तो कितना बड़ा झटका आप समझते हैं बारे में मैं कुछ तो टिप्पणी नहीं करना चाहता क्योंकि तो आज स्वयं जानकर साहब यहाँ पे हैं आज आपके माध्यम से महाराष्ट्र की जनता को हम यही संबोधित करना चाहते हैं कि हम साथ में मिलकर आने वाले चुनाव देश, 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 देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को और शक्ति देने के लिए महाराष्ट्र में हम सब सीटों को लेकर बात फाइनल हो चुकी है सीटों को लेकर बात फाइनल हो चुकी है अब तक सीट शेयरिंग की चर्चा कहाँ चर्चा देखिए मैंने आपको यही बताया कि दो दिन के बाद हम सब प्रेस तंत्र लेंगे और सीटों का बंटवारा के बारे में जो कुछ तय हो गया है